चाकण नगरपरिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी आज दिनांक आठ ऑक्टोबर रोजी प्रशासनाकडून प्रभागनिहाय आरक्षणाची घोषणा करण्यात आली. या आरक्षण सोडतीनंतर नगरपरिषदेतील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. एकूण प्रभागनिहाय आरक्षणात महिलांसाठी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी ठराविक प्रभाग राखीव ठेवण्यात आले आहेत. खुल्या प्रवर्गातील प्रभागांमध्ये मात्र तीव्र स्पर्धा होणार असल्याचे चित्र दिसत आहे. तर प्रभाग क्रमांक एक मध्ये तीन जागा तर प्रभाग क्रमांक दोन ते बारा प्रत्येकी दोन जागा असणार आहेत. उपजिल्हाधिकारी पल्लवी सोळंके घाटगे, मुख्याधिकारी डॉक्टर अंकुश जाधव यांच्या उपस्थितीत प्रभागनिहाय आरक्षण सोडत काढण्यात आली. यावेळी विविध राजकीय पक्षांचे प्रतिनिधी, नागरिक, सामाजिक संघटनांचे सदस्य उपस्थित होते. चाकण नगर परिषद क्षेत्रासाठी एकूण बारा प्रभागात पंचवीस जागा निश्चित करण्यात आल्या आहेत. त्यामध्ये अनुसूचित जाती तीन जागा, अनुसूचित जमाती एक जागा, मागास प्रवर्ग सात जागा, महिलांसाठी राखीव जागा तेरा, एस सी महिला दोन, ओबीसी महिला चार, सर्वसाधारण महिला सात. प्रत्येक प्रभागासाठी संगणकीय चिठ्ठीद्वारे आरक्षण प्रक्रिया पार पाडण्यात आली. प्रभागनिहाय आरक्षण पुढीलप्रमाणे जाहीर झाले. प्रभाग क्रमांक एक नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला सर्वसाधारण सर्वसाधारण महिला. प्रभाग क्रमांक दोन सर्वसाधारण महिला मागासवर्ग प्रवर्ग. प्रभाग क्रमांक तीन सर्वसाधारण महिला अनुसूचित जमाती. प्रभाग क्रमांक चार सर्वसाधारण महिला अनुसूचित जाती. प्रभाग क्रमांक पाच सर्वसाधारण महिला सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक सहा अनुसूचित जाती महिला सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक सात सर्वसाधारण महिला मागासवर्ग प्रवर्ग. प्रभाग क्रमांक आठ मागासवर्ग प्रवर्ग महिला सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक नऊ अनुसूचित जाती महिला सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक दहा सर्वसाधारण महिला मागासवर्ग प्रवर्ग. प्रभाग क्रमांक अकरा मागासवर्ग प्रवर्ग महिला सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक बारा मागासवर्ग प्रवर्ग महिला सर्वसाधारण. ही संपूर्ण प्रक्रिया निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार पारदर्शकपणे पूर्ण करण्यात आली.